नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या चॅनलमध्ये. तर बघा मंडळी, आपल्या शेळ्या दुपारच्या पारी कशा बसलेल्या आहेत विश्रांतीला. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप छान अशी माहिती या व्हिडिओद्वारे आपल्याला मिळून जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि वाटल्यास शेअर पण करा. तर ठीक आहे, तर आजचा आपला विषय आहे नवीन शेळीपालन कसं करावं, कशा पद्धतीने करावं. तर जे माझे मित्रमंडळी ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी आज मी खूप छान मस्त अशी माहिती देणार आहे ह्या व्हिडिओच्याद्वारे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, काही शेळीपालक बांधवांची शेळीपालन तर करायचं असते, पण शेळीपालन जर करायचं जर म्हटलं तर खूप मोठं भांडवल लागतं त्याला. आणि एवढं भांडवल कुठून उभं करायचं, कसं करायचं, कसं शेळीपालन करायचं, अनेक प्रश्न उपस्थित राहतात. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक शेळी जर चांगल्या क्वालिटीची जर घ्यायची म्हटलं तर वीस ते पंचवीस हजारला एक चांगल्या क्वालिटीची शेळी भेटते. आणि मग एवढ्या महागाची शेळी नवीन शेळी पालक घेऊ शकत नाही. काहींची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूप गरीब असते, नाजूक असते, त्याच्यामुळं ते मंडळी एवढ्या महागाची शेळी तर घेऊ शकत नाही. ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते नक्कीच घेऊ शकतात, पण ज्यांची परिस्थिती कमी आहे, नाजूक आहे, हे एवढ्या महागाची शेळी घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, ज्यांची शेळी जास्त किमतीच्या शेळ्या घ्यायची परिस्थिती नाही अशा मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, काय करायचं, जर तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही बघा छोट्या लहान लहान पाठी बाजारामधून पाच सहा पाच हजाराला पाच सहा हजाराला खरेदी करून घेऊ शकता. पाच सहा हजारापर्यंत चांगली पाट भेटू शकते तुम्हाला. तीन महिन्याची, जिला किंवा दूध लागणार नाही, ती फक्त चारा खाऊनच तयार होईल, तिला दुधाची गरज नाही. अशी तीन महिन्याच्या पुढची पाट जर तुम्ही सहा पाच सहा हजारापर्यंत जर घेतली आणि तुम्हाला सांगतो त्या पाच सहा हजाराची पाट जर सहा हजाराची पाट तुम्ही घेऊन तिला एक चांगलं चार पाच सहा महिने जर जीव लावला तर एक वर्षामध्ये ती तुमची सहा हजाराची पाट आहे ना, खूप चांगल्या क्वालिटीची शेळी होऊ शकते.
तर मित्रांनो काय करायचं, समजा आपल्याला दोन तीन अशा शेळ्या जर घ्यायच्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीच्या पाठी घेऊ शकता. हे बघा ही पाट आहे इथं. तर आता ही सुद्धा थोडी जास्त मोठी आहे, सहा सात महिन्याची आहे. तर हिच्यापेक्षा बारकाल्या पाठी तुम्ही सहा सात हजारापर्यंत घेऊ शकतात. आणि अशा पाठी जर तुम्ही घेऊन एक वर्षभर जर सांभाळल्या तर वर्षात तुमची चांगल्या प्रकारची शेळी होणार आहे आणि चांगली दहा पंधरा वीस हजाराची शेळी तयार अशी होऊ शकते. तर मित्रांनो काय करायचं, सुरुवातीला एक नऊ दहा पाठी तुम्ही घेऊ शकता आणि नऊ दहा पाठी घेऊन तुम्हाला सांगतो, जर एक पाच महिन्या तीन चार महिन्याच्या पाठी जर तुम्ही घेतल्या तर त्यांना घेऊन त्यांचं जर चांगलं संगोपन जर केलं, एक वर्षभर चांगला त्यांना खुराक चारला, चांगल्या पद्धतीचं वेळच्या वेळेवर आणल्यावरती जंतनाशक जर केलं तर तुम्हाला सांगतो त्या दहा पाठी तुमच्या तुम्हाला जरी सहा पाच हजार आणि सहा हजारांनी बसल्या तर साठ हजार रुपये तुमचे जातील. पण वर्षभरात तुमची ती एक एक शेळी पंधरा ते वीस हजार रुपयाची होणार आहे मित्रांनो. तर वीस जाऊ द्या तरी पंधरा हजार रुपयाची शेळी झाली तर ती तुमचं दीड लाख रुपयाच्या शेळी होणार आहे. त्या दहा शेळ्या तुमच्या दीड लाखाच्या होणार आहे एक वर्षामध्ये. तुमचे सुरुवातीला फक्त सुरुवातीला फक्त तुम्ही त्या पाठींसाठी साठ हजार रुपये गुंतवले असणार आहे, पण नंतर तुम्हाला त्या शेळ्या खूप चांगल्या किमतीच्या होऊ शकतात. तर मित्रांनो अशा जर दहा पाठी जर तुम्ही आणल्या आणि एक वर्षभर चांगला जीव लावला आणि जर त्यात तुम्ही जर त्यांना नंतर लावल्या तर तुमच्या सांगतो एक दीड वर्षामध्ये ती एक एक शेळी तुमची पंधरा पंधरा हजाराला जाऊ शकते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन जर सुरू केलं तर तुम्हाला सांगतो तुम्हाला जास्त भांडवल गुंतावं लागणार नाही. कमी भांडवलामध्ये तुम्ही जास्त उत्पादन मिळवू शकता या शेळीच्या मार्फतातून, ह्या पिल्ल्यांच्या मार्फतातून. तुम्ही जर अशा पद्धतीने जर शेळीपालन जर केलं तर हे शेळीपालन कुणी करावं, व ज्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे ती पंधरा हजाराची शेळी घेऊ शकत नाही, आहे की नाही. पंधरा हजारांनी दहा शेळ्या जर विकत घ्यायच्या म्हटलं तर तुम्हाला दीड लाख रुपये लगेच, दहा शेळ्या विकत घ्यायच्या म्हटलं तर दीड लाख रुपये लगेच लागणार आहे. तर तुम्ही दहा पाठी तर निश्चित नक्कीच घेऊ शकता पाच सहा हजारांनी. पाच सहा हजारांनी तुम्ही दहा पाठी घेतल्या तर तुमचा त्या पन्नास साठ हजार रुपयात तुम्हाला येणार आहेत. तर अशा पद्धतीने जर शेळीपालन जर केलं तुम्हाला सांगतो तर तुमचं जे भांडवलाला जाणारं पैसा आहे ते पैसं पण वाचतील जास्त आणि एक दीड वर्षातच तुम्हाला त्याच्या डबल टिबल त्या पाठींच्या शेळ्या तयार होऊन त्याची तुमची पैशाची परतफेड होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक वर्षभर जर तुम्ही आता समजा पा घेताना जर चार पाच महिन्याची पाट घेतली, चार महिन्याची पाट घेतली आणि आणखीन तिला पाच ते सहा महिने जे जीव लावला तर ती सहा महिन्यात लागवडीच्या जुगती होत आहे. साधारणपणे दहा महिन्याची जर पाट जर झाली आणि दहा महिन्याच्या पाठी झाल्याच्यानंतर तुम्ही जर त्या दहाच्या दहाही जर पाठी जर भरल्या तर तुमच्या एक खट्टी पंधरा दहा शेळ्या होणार आहे. आणि दहा शेळ्यांचे तुम्हाला सांगतो जर तुमचे प्रत्येकाला दोन दोन जरी पिल्ले झाले तरी वीस पिल्ले तुमचे वन टाईम होणार आहेत. तर पार पाच हजार आणि वीस पिल्ले तुमचे गेले तर एक लाख रुपये इन्कम तुम्हाला दीड वर्षात त्या शेळ्या मिळवून देऊ शकतात. आलं का लक्षात?
एक एक लाख रुपये इन्कम तुम्हाला पण पाच हजारांनी जर करडू धरलं तरी दहा शेळ्यांचे वीस करडे पिल्ले होतात आणि ते वीस पिल्ले तुम्हाला एक लाख रुपये मिळून देऊ शकतात. पाचच हजाराने आपण पिल्लू पकडलं तर तुम्हाला सांगतो एक दीड वर्षामध्ये तुम्हाला त्या सात ज्या दहा पाटी घेतल्या होत्या त्या तुम्हाला त्यांच्या डबल नफा मिळवून देणार आहेत आणि तुमच्या शेळ्या जाग्यावरच राहणार आहेत. आलं का लक्षात गणित? तर ज्या तुम्ही दहा पाटी घेतल्या होत्या त्या दहा पाटी सांभाळल्या तुम्ही वर्षभर, तर त्या वर्ष वर्षामध्ये त्या दहा पाटींचे जे पिल्ले होणार आहे ते पिल्लेच तुम्हाला तेवढी इन्कम देऊन जाणार आहेत. आणि तुमच्या राहिलेली जे शेळ्या आहेत, जे तुमचं पिल्ले घेतले होते तुम्ही पाठी घेतले होते, तो खोट तुमचा जाग्यावरती राहणार आहे. बघा, मग अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन जर केलं मित्रांनो, ज्याची घेण्याची ऐपत नाही अशा मित्रांनी जर असं डोकं जर लावलं तर शंभर टक्के त्यांचा व्यवसाय सक्सेस होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं मी सांगितलेलं हे गणित एकदम साधं सोपं सुटसुटीत आहे आणि सहज लक्षात येण्याजोगतं आहे. सुरुवातीला फक्त एक पन्नास हजार रुपये तुम्हाला त्याच्यामध्ये गुंतवायचे आहे आणि पन्नास हजार रुपये सुंत सुरुवातीला तुम्ही गुंतवू शकता. आणि तेवढी तर किती माणूस जरी कमजोर असला तरी तो पन्नास हजार रुपयाच्या शेळ्या घेऊ शकत घेऊ शकतो, पिल्ले घेऊ शकतो, पण मोठाली शेळ्या त्याच्या दोनच येतील, दोन किंवा तीनच येतील. तर अशा पद्धतीने जर शेळीपालन जर तुम्ही जर केलं तर शंभर टक्के याच्यामध्ये सक्सेस होणार आहे. तर मित्रांनो ठीक आहे, असो असेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये येणार आहे, माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो असेच आपले व्हिडिओ बघत चला, आवडल्यावर लाईक शेअर करा. आणि तुम्ही सांगतो तुम्हाला सांगतो त्या दहा पाठींना काय जास्त जागा वगैरे काय लागणार नाही. साध्या पद्धतीने तुम्ही जरी असं तारचं केलं ताराचं केलं वरून एक थोडं शेड टाकलं किंवा साईडनी तार मारून जाळी वगैरे केली तर जास्त खर्च काय त्याला येणार नाही, जास्त गोट फार्म काय त्याला बनवायची गरज नाही आहे. तुम्हाला सांगतो ज्या वेळेस तुम्हाला वाटेल बुवा आता तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं वाटेल प्रॉफिट, त्यावेळेस तुमच्या ज्या दहा पाठी झालेल्या आहेत त्याच्यानंतर तुम्ही तो व्यवसाय पुढे वाढवू शकता. पण सुरुवातीला साधं बनवलं तरी चालतंय. तर ठीक आहे, असो व्हिडिओमध्ये खूप काही सांगण्यासारखं आहे अजून भरपूर, तर जास्त व्हिडिओ मी मोठा न बनवता इथंच थांबत आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच आपल्या चॅनलला जोडून राहा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.